स्पर्धा परीक्षा करणारा विद्यार्थी असो किंवा मराठी भाषक, ह्या प्रत्येकाला मराठी भाषेमध्ये शब्द लिहावा लागतो आणि मराठी भाषेमध्ये शब्द कसा लिहावा हे बऱ्याच जणांना माहिती नसतं. तर आज आपला हाच प्रयत्न असेल की मराठी भाषेमध्ये शब्द कसा लिहावा हे समजावं. तर बघा, एक साधी गोष्ट आहे, आपल्याला गाडी शब्द लिहायचा आहे, चावी शब्द लिहायचा आहे, लाडू शब्द लिहायचा आहे, चेंडू शब्द लिहायचा आहे. तर ह्या चेंडूला शेवटी येणारा उकार जो आहे तो पहिला द्यायचा का दुसरा द्यायचा? लाडूला जो उकार येणार आहे तो पहिला द्यायचा का दुसरा द्यायचा? साडी शब्द लिहायचा आपल्याला, तर साडीला जी वेलांटी येणार आहे ती पहिली द्यायची का दुसरी द्यायची? किंवा चावी शब्द लिहायचा तर चावीला येणारी वेलांटी पहिली द्यायची का दुसरी द्यायची, हे आपल्याला समजत नाही. तर एक साधा नियम लक्षात ठेवा, मराठी शब्दांच्या शेवटी येणारे इकार, इकार म्हणजे वेलांट्या, मराठी शब्दाच्या शेवटी येणारे इकार आणि उकार हे नेहमी दीर्घ लिहिले जातात. त्याच्यामुळं शेवटची वेलांटी नेहमी दुसरी द्यायची, उकार दुसरा द्यायचा आहे आणि वेलांटी सुद्धा दुसरी द्यायची. मग आपल्याला विहिरी शब्द लिहायचा आहे, बहिणी शब्द लिहायचा आहे, जमिनी शब्द लिहायचा आहे, किंवा साडी शब्द लिहायचा आहे, वाटी शब्द लिहायचा आहे, काठी शब्द लिहायचा आहे, लाडू शब्द लिहायचा आहे, साडू शब्द लिहायचा आहे, खडू शब्द लिहायचा आहे. तर ह्या सगळ्या शब्दांच्या शेवटी येणारे इकार आणि उकार नेहमी दीर्घ लिहा.